महाराष्ट्र विधानसभेसाठीचं मतदान काल 20 नोव्हेंबर रोजी पार पडलं. अनेक उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालंय, पण या मतपेटी ज्या उघडणार आहेत त्या येत्या 23 नोव्हेंबरला. 23 नोव्हेंबरला राज्यात कुणाचं सरकार येईल हे आपल्याला कळेलच, पण कालच्या मतदानानंतर अनेक तर्कवितर्क अंदाज बांधले जात आहेत आणि या अंदाजांमध्ये एक असाही अंदाज आहे की भारतीय जनता पक्षाचे 4 विद्यमान मंत्री हे पराभवाच्या छायेत असू शकतात. कोण आहेत ते 4 मंत्री, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 4 मंत्र्यांपैकी पहिलं नाव येतं संकटमोचक Girish Mahajan. प्रत्येक सरकारमध्ये, भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सरकारमध्ये कुठलंही संकट आलं तर अनेक संकटाच्या काळी धावून जाणारा मंत्री म्हणजे Girish Mahajan, अशी त्यांची ओळख. पण याच गिरीश महाजनांचा जामनेर मतदारसंघ यावेळी संकटात सापडलेला आहे. जामनेरमध्ये विकासाच्या मुद्द्यावरून आणि वारंवार एकाच व्यक्तीला निवडून दिल्यातून एक मोठा जनक्रोश जो आहे तो आपल्याला गिरीश महाजनांच्या विरोधात पाहायला मिळतोय आणि तिथले उमेदवार राष्ट्रवादी sharad pawar गटाचे दिलीप खोडपे यांना मोठा जनाधार मिळताना पाहायला मिळतोय. त्यांच्या सभांना झालेली गर्दी, रोड शोला झालेली गर्दी आणि एकंदरीत लोकांतून मिळणारा पाठिंबा या सगळ्यामुळे जामनेरचं वारं फिरलंय आणि तिथे बदल घडणार अशा प्रकारचे तर्क तिथली स्थानिक जनता बांधते आहे. आणि त्यातूनच Girish Mahajan सारख्या एका मातब्बर नेत्याला मोठा फटका तिथे बसू शकतो असं बोललं जात आहे. गिरीश महाजनांनंतर जे दुसरं नाव समोर येत आहे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर पूर्वचे आमदार आणि मंत्री अतुल सावे. अतुल सावे 2014 आणि 2019 मधून छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पूर्वमधून आमदार होते. 2014ला ते अत्यंत कमी फरकाने निवडून आले. 2019ला सुद्धा त्यांच्यासमोर अत्यंत टफ फाईट होती, पण आता 2024ची लढाई अतुल सावेंसाठी सोपी नाही आहे, कारण त्यांच्यासमोर एक तगडं आव्हान असणार आहे, ते म्हणजे MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील. या भागामध्ये महाविकास आघाडीने इम्तियाज जलील आणि MIM सोबत साटलोट केल्याची चर्चा आहे, कारण तिथे काँग्रेसचे उमेदवार लहू शेवाळे यांच्या उमेदवारासाठी म्हणजे यांच्या प्रचारासाठी कुठल्याही महाविकास आघाडीच्या नेत्यानं मोठी सभा घेतल्याची पाहिलेली नाहीये ना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी होते. असं असल्यामुळे पूर्वमध्ये महाविकास आघाडीचा छुपा पाठिंबा हा इम्तियाज जलील यांना आहे असं बोललं जात आहे. आता MIMच्या इम्तियाज जलीलांसोबत तिथे सपाकडून अब्दुल गफार कादरी, वंचितकडून अफसर खान असे मुस्लिम उमेदवार आहेत, पण तिथे एक गठ्ठा मुस्लिम समाज हा केवळ आणि केवळ इम्तियाज जलील यांच्या पाठीशी गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय असं लोक सांगतायत. तिथे मुस्लिम समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. सोबत जरांगे फॅक्टर जर तिथे चालला तर जरांगेंचे मराठा मतदार अधिक मुस्लिम मतदार असा गणित बसून तिथे इम्तियाज जलील निवडून येण्याची शक्यता अनेकांनी वर्तवलेली आहे आणि त्यामुळे तिथे अतुल सावे यांचा पराभव होऊ शकतो असं गणित मानलंय. अतुल सावेंचा पराभव हा अत्यंत धक्कादायक मानला जाईल, कारण 2014, 2019 अशा दोन्ही टर्ममध्ये त्यांनी सरकारमध्ये चांगलं काम केल्याचं आपण पाहिलंय. पण 2019ला ज्यावेळी ते निवडून आले, मंत्री झाले, त्यानंतर जर आपण पाहिलं म्हणजे 19ला नंतर आता महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री झाले, त्यानंतर सुद्धा त्यांचा जो चेहरा आहे तो, त्यांची विकास कामं जी आहे ती लोकांपर्यंत तितकी पोहोचली नाहीत आणि त्यामुळे त्यांचा लोकल कनेक्ट नव्हता अशा पद्धतीचा जो तर्क आहे तो तिथल्या लोकांकडनं वर्तवण्यात येतो. आणि म्हणून जे भाजपचे दुसरे मंत्री जे धोक्यात आहेत त्यांचं नाव म्हणजे अतुल सावे असं बोललं जात आहे. याशिवाय तिसरे मंत्री जे धोक्यात आहेत ते म्हणजे नगरचे राधाकृष्ण विखे पाटील. विखे पाटलांचा गड म्हणजे शिर्डी मानला जातो. असं म्हणतात की विखे पाटलांच्या समोर उभा राहायला उमेदवार मिळत नाही, तिथूनच एका महिला सरपंचाने त्यांच्या विरोधात ताकद उभा केलेली आहे. सुजय विखे पाटलांनी जे वक्तव्य बाळासाहेब थोरातांच्या कन्येविरोधात त्यांच्या सभेमध्ये जे झालं, सुजय विखेंनी ज्या पद्धतीने संगमनेरमध्ये ते केलं त्याचा फटका शिर्डीमध्ये सुद्धा बसू शकतो अशा पद्धतीचं वातावरण शिर्डीमध्ये तयार करण्यात आलेलं आहे आणि तिथून प्रतिभाताई घोगरे ज्या आहेत त्यांचा विजय होऊ शकतो असे अंदाज मानले जात आहेत. शिर्डी हा विखे पाटलांचा गड, त्यांच्या राजकारणाचा गड आहे. तिथे त्यांना कोणी हरवणार असेल तर त्यापेक्षा मोठा झटका ना विखे पाटलांना असेल ना कुठल्या भाजपला असेल, कारण विखे पाटील तिथे अनेक दशकांपासून त्यांचा राजकारणाचा केंद्रबिंदू तिथे ठरतोय. पण जर जो मुद्दा संगमनेरच्या राजकारणामध्ये चालला गेला तोच मुद्दा जर तिथे चालवला गेला, यांचे महिलांबद्दलचे विचार किंवा वारंवार निवडून आल्यानंतर जी अँटी इन्कम्बन्सी आपण म्हणतो ती जर तिथे चालली तर त्या मतदारसंघात सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील यांचं निवडून येणं अवघड असू शकतं. याशिवाय चौथे मंत्री ते म्हणजे पुण्याचे कोथरूडमधून निवडून येणारे चंद्रकांत पाटील. मागच्या वेळेस सुद्धा कोल्हापूरचं पार्सल तिकडे पाठवा अशा पद्धतीची त्यांच्यावर टीका व्हायची, निष्ठावंतांना टाळून त्यांना तिकीट गेलं गेलं असं म्हटलं गेलं. आणि आता आजही त्यांची जी लढाई आहे ती मनसे आणि शिवसेना UBT यांच्या उमेदवारांसोबत आहे. त्यातल्या त्यात मनसेचे किशोर नाना शिंदे यांनी चांगला प्रचार केलेला आहे. कोथरूडमधला जो कट्टर भाजपवाला आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे, तो त्यांच्यावर नाराज आहे आणि या गोष्टीमुळे चंद्रकांत पाटलांना सुद्धा धक्का तिथे बसू शकतो. तर मंडळी, हे आहेत भारतीय जनता पक्षाचे 4 मंत्री जे पराभवाच्या छायेत असल्याचे पाहायला मिळतात. तुम्हाला काय वाटतं, 4 पैकी किती मंत्री पराभूत होणार की चारही निवडून येणार? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.